तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आता आज उठल्या उठल्या पहिले आंघोळ, आंघोळ झाल्याच्या नंतर आता आपण सूर्यनारायणाचे पहिले दर्शन, सूर्यनारायणाचे दर्शन झाले की गणपती बाप्पाचे दर्शन, घरातल्या देवाचे दर्शन, दर्शन सगळे झाले की गाडी काढणे, आपली ओमनी काढली की सारखं दुकानात. विशेष म्हणजे रोजचा नियम, नियम टू नियमच काम झालं पाहिजे. लक्ष्मी अशीच येत नाही, पहिले देवधर्म करावं लागतात, त्याकडे लक्ष्मी वास करते भाऊ, समजला का? हे सूर्यनारायणाला आपला पहिला नमस्कार, दुसरा तुळशी मातेला नमस्कार. चला आता देवाचे दर्शन करू. तर बोला गणपती बाप्पा मोरया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं पूर्ण देव सर्व कार्येषु सर्वदा. हे झाले आपले आता गणपती बाप्पाचे दर्शन. सकाळी सकाळी प्रत्येकाला जीवावर येते झोपेतून उठायचं. मग गाडीला बी येते. हा? प्रत्येक जण जीवावर करते ना, मग गाडी काय आहे, तिला का झोपा वाटत नाही? हा, उठली ना आता. चला मग आता गाडी घेऊन पलटून आणि चला दुकानात. आजचा हा ब्लॉगच असते आजचा ब्लॉग. हे असतात भाऊ, हे दिसतात का तुमच्या इकडे? घरातून पोळ्या नेणे, खाणे पिणे ऐश करतात ते. पवनपुत्र हनुमान की जय, बजरंगबली की जय. चलो चला, आपल्याला दूध घेणार पहिले. आता दूध घेऊ आपण सटकन फटकन फटाफट फट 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 फटाफट फट फट. भैया दूध दो, 2 लीटर. भैया 2 लिटर दूध दो. असं ऊन पडलं भाऊ आमच्या इकडे, चटकेच लागते ना हो. आणि 1-2 घंटे तर डबल पाणी चालू होते. जलवास आहे आमच्या इकडे. आता घेतलं आपण दूध. आता चाललो आपण आपल्या दुकानाजवळ. आपण चाललो आता दुकानात. मस्तपैकी चहा, नाश्ता, पाणीपुरी, इडली, सांबार वडा सब चलान दो. पैशाशी मतलब भाऊ. आपण चांगले तर लोक चांगले. कर्म चांगले पाहिजेत. लोकांचं कधीच नाही ऐकायचं. लोकांचं ऐकले समजून की आपलं सगळं ऐकलं. हो, कर भला सो हो भला. कधी कोणाच्या विरोधात कोणी किती खराब असो, खराब नाही म्हणायचं. आपलं जेवढं कर्तव्य आहे, जेवढं ना आपल्याला देवानं सांगेलं आहे, जेवढं करायचं आहे तेवढं करायचं. कधीच कोणाला दोष नाही द्यायचा, दोष स्वतःला द्यायचा. की आपण चांगलं बी वागलं तरी लोकाला खराब वाटते, आपण खराब बी वागलं तरी लोकाला खराबच वाटते. आपलं काम आपणच करायचं मग.
पण कधी कोणाच्या वाईट नाही जात. कर भला सो हो भला, देवानं सांगितलं. ओ, गतिरोधक आलो, जोर का झटका लागते आता थोड्या थोड्यानं ठेचते का पाहू. रोजचंच आहे म्हणा, ठेचलं आज नाही ठेचलं, आज जरा वेगळंच काम आहे. चला मग. तुमचे ही दिवस होते रे, सुरमई सकाळ होते रे, तुमचे ही तुमचे ही काम मी करीन रे, सगळ्यात जास्त कमवीन रे, अन तुमचे ही तुमचे ही हा हा ऐ साला. चला दुकानात जा लागते. तसं बी आज लय टाइम झाला, थोडीशी तब्येत खराब होती माई, उशिरा उठलो मी. कमवणं तर आहेच भाऊ आयुष्यभर, पण कमवायचं ठसणीनं, कोण बोट नाही दाखवलं पाहिजे. हो, एकच धोरण ठेवायचं, कर भला सो हो भला, कधी कोणाचं वाईट नाही करायचं. कोणाचं वाईट केलं तर वाईट होईन, आणि नाही केलं अरे किती काही करा, कोणी बी असो 30 मार्का तुमचं वाईट होणार नाही, एवढं ध्यानात ठेवा. कोणी बी असो, मग नियम, कर्तव्य आणि पालन तीन गोष्टी करायच्या, कोणीच काही करू शकत नाही. सुख शांती सगळं लावीन तुम्हाला. आणि जे नशिबात असते ते तर किती बी टोले घेतले तर घडते भाऊ, पण घडाचं नशीब तर कोणाचं ऐका नाही लागत, आपल्या मनाचा करावं लागते. अशानं सुखी संसार होते. लोकांचं ऐकलं की बेंगलं. गाडी केली आपण आता बंद. आता उतरा गेटच्या खाली. तसं उशीर झाला, शटर गिटर उघडू पहिले दरवाजा वाजवा लागते भाऊ. अळींचं नीचं काही सांगता नाही येत. संध्याकाळची एक तर आपल्याजवळ लाईन नसते, अंधारकीट असते, त्यासाठी आपण लवकर घरी जातो. आज ना उद्या लाईन येईनच. हे आपली पाणीपुरीची दुकान, हा हायवेचा रोड टच आणि हे आपली दुकान. आता शटर कुलूप उघडू, शटर उघडू, शटर टरकन वर करू. पहिले करायचे दर्शन गेटचे. चला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा. नमन तुला गणपती राया. हे सगळं सामान बाहेर काढा लागते आपल्याला फटकन सटकन. आताच्या आता काढा लागते भाऊ. सगळं लावा लागते, सगळं भांडे ठेवा लागतात आणि आपला बिझनेस, बिझनेस नाही धंदा नाही, बिझनेस चालू करा लागते. हे आपले गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. चला मग आता सामान बाहेर काढू. तर चला भाऊ, आता झटकन फटकन सामान लावू आपण. आपल्याला झाला टाईम. एक तर आपण येत असतो 6 वाजता, आज वाजले आपल्याला 8. तशी गाडीले जीवार येतं तसं मला बी जीवार आलं थोडंसं, आणि मग थोडं अंग गरम झालं होतं, कारण की आत्ताच मी ॲक्सिडेंटमधून बाहेर आलो. तर चला मग फटाफट सामान लावू. Follow me.
आता झालं आपलं सामान लावणं. आता करून घेऊ आपण पूजा पाती, झटकन पटकन फटाफट. हा, चला आपण आता पहिला चहा करू. आणि पहिला चहा आपल्याला देवाला द्यावं लागते, हे रोजचं काम आहे. आणि पूजा करता वेळेस कधी बी आपल्या पायात चप्पल नसली पाहिजे. सकाळची पूजा बिना चप्पल. मग दिवसभर चहा आपल्या मनानं करा, नाश्ता आपल्या मनानं करा, टेन्शन नाही आलं. पण पहिले तसंच. चला मग चहा करू आता. आता तुम्हाला चहा झाल्यावर दाखवतो. भाऊ, आता ठेवला आपण दूध गरम करायला, कारण की दूध होता थंड थंड, कूल कूल. आता याला थोडंसं गरम, थोडासा गॅस मोठा. हा, आता केला गॅस मोठा आपण. आता याच्यात टाकू साखर, चहापत्ती. हे टाकले आपण साखर आणि चहापत्ती. आता याले मस्त हलू हलू घ्यायचा आहे. जेवढा जास्त हलवसान, आणि ते विषय म्हणजे बगर पाण्याचा चहा, असं हलू हलू जेवढं घेसान तेवढा एक नंबर चहा. भाऊ, प्रत्येक गोष्टीसाठी मेहनत करावं लागते. आता नोकऱ्या तर प्रत्येकाला भेटत नाही. शिक्षण करून बी नोकरीचं काही खरं नाही. त्यापेक्षा मेहनत करा, पैसा कमवा. विशेष कसा आहे माहिती आहे का? निसर्गरम्य वातावरण, वावरं, शिवरं, बैल, बैलातल्या गळ्यातली घंटी टनटन वाजते, वातावरण एक नंबर. आणि भलं गरमते, गरमते बी आणि करमते बी, लय मजा येते. आहा, आनंदच आनंद. आणि जीवनात सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे सांगू का, आनंदच पाहिजे. मग तुमच्याकडे पैसा असो नसो, आनंद आहे तर पैसा येणारच. आणि जीवन हे कमवासाठीच आहे. आज ना उद्या कमवणं आणि भाऊ अनलिमिटेड. हो. नियमानुसार रोज सकाळी देवाले पहिले चहा आपण ठेवला. आता देवाले, आता ठेवला गजानन महाराजले. गणगण गणात भोवते, गणगण गणात भोवते. चला, आता झाली आपली सुरुवात. आता आपले इमानदार डॉग आलेले आहेत, म्हणजेच माणसापेक्षा इमानदारच आहे. चला, त्यांना आता पहिलं आपल्या नियमानुसार बिस्किट वगैरे ना, चिप्स, कुरकुरे, काही ना काहीतरी. हो, आले ना. आता याले खाऊ घालू. हा, हो, देऊ राहिलो, देऊ राहिलो, कल्ला नको करू, थांब. हा हो, थांब ना, देतो ना. हे का माझ्याजवळच आहे ना, बटाटो लाईट खाय ना आज. टेन्शन नको घेऊ, मी हाव तर टेन्शन नाही आता. चला मग, आता येले पहिले नाश्ता खाऊ घालू द्या भाऊ. पहिला यायचा मान. चल.
लाज वाटू राहिली तिला आता. चल खाय ते. एक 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 खाय. अजून आणतो मी, थांब. गोपाल बाबा पपडी. खाय खाय, टेन्शन नको घेऊ, एक नंबर लागते. त्यासाठीच सगळं काही, टेन्शन नको घेऊ. जोवरक मी आहो तोवरक टेन्शन नाही घ्यायचं भाई हो. हो. आता पपडी खाऊ घालू, पपडी. हे घे, हे घे, हे घे. टेन्शन नको घेऊ, हे घे खाय. अरे त्यासाठी तर सारच काही आहे. दुसऱ्यापेक्षा तर तू पुरली ना मले. हा, चालू दे. रोजचा नियम आहे हो. हो, घातलंच पाहिजे. हो, चला मग आता बाकीचे कामं करू. गिराईक वगैरे येतात आता. <clears throat> गिरायकाची गाडी थांबली भाऊ आता. आपल्याकडे गिराईक येणार ना आता. इथं कसा धंदा एक नंबर होते भाऊ, गाड्या थांबतातच जबरदस्त. बोला. अच्छा, साखर दे 1 किलो. दे साखर दे 1 किलो. जे जे लागते ते ते ताजं घेऊन जातो ना बाबू मग. हा. अच्छा, थोडं सांग बरं. डायरेक्ट पॅकिंग आहे का रे? संध्याकाळी 6 वाजले, आता आपला टाईम झाला दुकान बंद करायचा. पण तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, खरंच इमानदार जे असतोच तिथे. सकाळच्या 6 वाजता दुकान उघडतो मी. सकाळच्या 6 वाजतापासून तर संध्याकाळच्या 7, 8, 9 वाजो तोरक माझजवळ एक जण असते. ते पाहून घ्या, मॅडम बसलेले आहेत. याले म्हणतात इमानदार. ज्याचं खायचे त्याचेच गुण गायचे. याच्यासारखं कोणीच नाही, कोणीच नाही, कोणीच नाही म्हणजे कोणीच नाही. आणि वातावरण पहा संध्याकाळचं किती मस्त आहे, हे बघा, निसर्गरम्य वातावरण, मोकळं एकदम. आता व्हिडिओ मी इथंच संपवतो. हां, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू, पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि टाटा, good bye, C you, जय गजानन. भेटू पुढे. धन्यवाद.